हाय हॅलो नमस्कार. तर आज सकाळपासूनच डोक्यामध्ये विचार चालू होता की व्हिडिओला सुरुवात कुठून करावी, कारण रोज तर वेगळं काही रुटीन नसतं. सकाळी उठायचं, चहा घ्यायचा, त्याच्यानंतर जेवण वगैरे, घरातली कामं आवरायची, मुलांचं आवरायचं आणि मग हे जे रोजचं रुटीन आहे ते किती तुमच्यासोबत शेअर करणार. आणि यातलं बऱ्यापैकी जे रुटीन आहे मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की सुरुवात कुठून करावी हा विचार डोक्यामध्ये चालू होता. नेहमी तर व्हिडिओ जो आहे तो मी सकाळपासूनच सुरुवात करत असते, पण आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण आज संध्याकाळी आमच्याकडे मस्त असा पावभाजीचा बेत बनणार होता, म्हणून म्हटलं चला इथूनच व्हिडिओला सुरुवात जी आहे ती करून द्यावी. तर आज संध्याकाळी तुमचं व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सो या हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. पावभाजी जी आहे ती काही इथे आल्यापासून जास्त वेळा घरामध्ये बनलीच नाही, तसं बाहेर बऱ्याच वेळा खाणं झालेलं आहे, पण मग दुसऱ्यांदा बनवत असेल I think मी यावेळी. पण मग यावेळी पण माझी पावभाजी बनवण्याची अजिबातच इच्छा नव्हती, कारण मग पावसाचे दिवस चालू आहेत आणि फ्लावर या दिवसांमध्ये अजिबातच चांगला मिळत नाही, खूप किडे असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला पावभाजी बनवण्याची अजिबातच इच्छा नव्हती. पण दक्षूचं खूप चाललं होतं की पावभाजी बनव, पावभाजी बनव, म्हणून म्हटलं चला मार्केटमध्ये जर फ्लावर चांगला मिळाला तर पावभाजी बनवूया, म्हणून सचिनला मी आज भाज्या आणण्यासाठी पाठवलं होतं. पण लकीली बरं झालं फ्लावर जो आहे तो बऱ्यापैकी चांगला मिळाला, म्हणून आज आमच्याकडे पावभाजी जी आहे ती मस्त अशी बनलेली आहे.
पावभाजी बनवताना दुसरी एखादी गोष्ट स्किप झाली तरी चालते, पण फ्लावर आणि बटाटा जर नसेल तर पावभाजीला अजिबातच चांगली बाइंडिंग येत नाही. त्याच्यामुळे फ्लावर असणं खूप गरजेचं होतं. एवढा पण काही चांगला मिळाला नव्हता तो, पण मग मी आधी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून तो थोडा वेळ चांगला उकळून घेतला. त्याच्यानंतर पण थंड पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला. म्हटलं यातून काही न्यूट्रिशन मिळो की नाही मिळो, पण तो चांगला क्लीन झाला पाहिजे.
पावभाजी तर शक्यतो सगळ्याच लहान मुलांना खूप आवडते, माझ्या पण मुलांना ती प्रचंड आवडते. आणि मग त्यांना ज्या भाज्या आवडत नाही त्या पण जर मी पावभाजीमध्ये टाकल्या तरीही ते आवडीने खातात. पण माझ्या मुलांचा तसं न आवडण्याचा काही प्रश्न नाही, कारण त्यांना सगळ्याच भाज्या ज्या आहेत त्या बऱ्यापैकी आवडतात. आणि पावभाजी बनवतानाच नाही तर इतर वेळी पण जेव्हा घरामध्ये अशा काही भाज्या असतात तेव्हा मी त्यांना शक्यतो ज्या भाज्या आहेत त्या कच्च्या देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून त्यांना त्या अजून हेल्दी होतील. आणि मग कलरफुल व्हेजीस सगळ्याच अशा एका डिशमध्ये बघितल्या की त्यांना त्याचं अजून कौतुक वाटतं आणि मग ते अजूनच जास्त आवडीने त्या भाज्या खातात.
पावसाळ्याचे दिवस जरी चालू झालेले असले तरी घरामध्ये जी धूळ आहे तिला अजिबात काही फरक पडलेला नाही. जिकडे जी जितकी असायची तितकी ती आहेच. आणि रॅकवरून कोणतंही भांडं घ्यायचं म्हटलं तरी ते आधी धुवून घ्यावं लागतं आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करावी लागते.
कधी कधी ही स्वच्छतेची आवड चांगली आहे की वाईट आहे हेच समजत नाही, कारण मग असा कधी स्वयंपाक करायचा म्हटलं की भाज्या निवडण्यामध्ये आणि त्या स्वच्छ धुण्यामध्येच बराचसा वेळ चालला जातो. आतासुद्धा मी भाज्या ज्या आहेत त्या नीटनेटक्या निसून आणि कट करून घेतलेल्या आहेत, पण ते किती वेळा पाण्याने धुवू आणि किती वेळा नाही असं मला झालं होतं, कारण पावसाचे दिवस चालू आहेत आणि ऑलरेडी भाज्या ज्या आहेत त्या खूप ओल्या असतात. त्याच्यामुळे सगळ्याच भाज्या कट करून मी थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने चार पाच वेळा धुवून घेतल्या. फ्लावरसुद्धा गरम पाण्यातून काढून थंड पाण्यामध्ये चार पाच वेळा धुवून घेतला आणि त्याच्यानंतर कुकर जो आहे तो मी लावला होता.
पावभाजीची खरी स्टोरी तर या बीटरूटपासूनच चालू झाली, कारण घरामध्ये बीटरूट पडलेलं होतं आणि दक्षू सारखा विचारत होता की आई या बीटरूटचं काय करायचं. म्हणून मी असंच त्याला बोलता बोलता बोलून गेले की पावभाजी बनवायची आहे आणि तेव्हापासून त्याने हट्टच धरला. पण म्हटलं चला, बाळाने मागून मागून आपल्याकडे काय मागितलं आहे, पावभाजीच तर मागितली, म्हणून म्हटलं चल तुझ्या आवडीची पावभाजी पण जी आहे ती आज बनवूनच टाकू. माझ्याकडे जो बीटरूट यावेळी होता त्याचा कलर खूप छान होता आणि त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की पावभाजीला पण खूप छान कलर येईल, पण तसं तर काही झालं नाही. पण असो, तो टेस्टला खूप छान होता. नाहीतर इतर वेळी जे रेड कलरचे बीटरूट असतात त्यांचा पण भाजीला खूप छान कलर येतो आणि त्यांचा कलर तर जास्त डार्क असतोच, कारण मग कधी कट केले किंवा खिसले तर हातावर पण त्यांचा खूप कलर लागतो आणि धुतलं तरी कधी कधी जास्त वेळ त्यांचा कलर जात नाही. पण म्हटलं असो, आपल्याला कलरशी काही घेणं देणं नाही, शेवटी टेस्ट महत्त्वाची. असो, कुकर वगैरे इथे लावून झालेला आहे आणि पुढची तयारी करायला घेतलेली आहे. लसूण सोलून झालेला आहे आणि सगळ्यात मोठं टेन्शन जर कुठल्या गोष्टीचं असेल तर ते म्हणजे या कचऱ्याचं, कारण इकडे कचऱ्याची गाडी लवकर येत नाही आणि त्याच्यामुळे या कचऱ्याचं खूप टेन्शन असतं. पण लकीली असो, या घराला ड्राय बाल्कनी असल्यामुळे कचरा जो आहे तो मला बाहेर तरी ठेवता येतो, नाहीतर मग घरातच जर कचरा पडून राहिला तर त्याचा खूप वास सुटतो. पावभाजी बनवायची म्हटली की कांदा टोमॅटो एकदम बारीक कट केले तरच भाजीला चांगली टेस्ट येते आणि चाकूने तर ते एवढे क बारीक कट केले जात नाहीत. आणि अशा वेळी हे जे चॉपर आहे ते खूप कामाला येतं. कामाला येतं म्हणण्यापेक्षा त्यालाही खूप मेहनत लागते, कारण मग कंटिन्यू प्रेस केलं तर हात दुखायला लागतात. कांदा मी आधी चॉप करून घेतलेला होता, पण मी सचिनला म्हटलं की तुम्ही मला ॲटलिस्ट टोमॅटो तरी चॉप करून द्या. आधी तरी ते नाही म्हणत होते, पण खूप रिक्वेस्ट केल्यानंतर शेवटी मला ते टोमॅटो त्यांनी चॉप करून दिले.
भाजी
बनवण्यासाठी सगळी तयारी जी आहे ती आधी करून घेतली, त्याच्यानंतर भाजी बनवायला घेतली. आणि कुठलीही भाजी बनवायची म्हटली की मला लसूण जो आहे तो जरा जास्त प्रमाणातच लागतो. तुम्हीसुद्धा या गोष्टीसोबत रिलेट करत असाल की कुठल्याही भाजीला लसूण जर जास्त टाकला तर भाजी जास्त चवदार होते. कुकरमध्ये लावलेल्या भाज्या पण खूप छान मऊ शिजलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये कुठेही बीटरूटचा कलर जो आहे तो उतरलेला नव्हता. पण म्हटलं जाऊ दे, आपल्याला कलरशी काही घेणं देणं नाही, शेवटी टेस्ट चांगली असली म्हणजे बास. आणि कुकरला जरी लावायचं असलं तरी बीटरूट जे आहे ते मी किसूनच लावत असते, कारण एक दोन वेळा मी असं कट करून कुकरला लावलं होतं, पण तरी ते व्यवस्थित शिजलं गेलं नाही आणि तेव्हापासून उगाचच रिस्क नको म्हणून मी बीटरूट जे आहे ते किसूनच कुकरला लावत असते.
एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवूनसुद्धा कढीपत्ता जास्त दिवस कसा टिकवायचा हे तर मला अजून काही समजलेलं नाही, कारण जेव्हा पण मी असा डब्यामध्ये कढीपत्ता ठेवते तो दर चार दिवसांनी काळा पडतो आणि शेवटी मला तो फेकूनच द्यावा लागतो.
पण मी यावेळी जरा वेगळी ट्रिक वापरून कढीपत्ता जो आहे तो स्टोअर करून ठेवलेला आहे. एअरटाईट कंटेनरमध्येच आधी टिश्यू ठेवला आणि मग त्याच्यावर कढीपत्ता टाकला, जेणेकरून जे एक्स्ट्राचं मॉइश्चर आहे ते हे टिश्यू ॲब्झॉर्ब करेल आणि कढीपत्ता जो आहे तो जास्त दिवस टिकेल. पण बघू आता पुढे काय होतंय ते. पण तुमच्याकडे कढीपत्ता साठवून ठेवण्याची वेगळी कोणती ट्रिक असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कढीपत्ता तर काय एक दोन मिनिटातच डब्यामध्ये भरून तो फ्रीजमध्ये ठेवला होता.
पण मग अजूनही कांदा परतत होता आणि म्हटलं या मोकळ्या वेळेत करायचं काय, तर संध्याकाळी दोरीवरून जे कपडे काढून आणले होते ते असेच बेडवर टाकले होते. म्हटलं यांच्या घड्या घालून घेऊ, कारण मग वेळ होता म्हणून मी त्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या.
चला तर मग हे सगळे कामं होईपर्यंत कांदा पण इथे छान असा परतला होता. त्याच्यामध्ये नंतर सगळे सुके मसाले टाकले आणि ते पण थोड्या वेळ चांगले मिक्स करून पुन्हा परतायला ठेवले, जेणेकरून त्यांना चांगलं तेल सुटेल.
घरात आंबे आहेत आणि दीदी खाणार नाही असं कधी होणार नाही, कारण तिला आंबे खूप आवडतात. ती खूप मोठी आंबा लवर आहे आणि केव्हापासून माझ्याकडे ती आंबा कट करून मागत होती. सचिनने पण दुपारपासून आंबे हे जे आहेत ते धुवून ठेवले होते, त्यांनाच खायचे होते ॲक्च्युली, पण मग कामाच्या नादात ते पण विसरले होते. म्हणून म्हटलं चला आता कट करून ठेवते, मग जर त्यांना वेळ असेल तर ते खातील किंवा मग दीदी तरी खाईल. पण मग सचिनची मीटिंग चालू होती, त्याच्यामुळे त्यांना काही यायला जमलं नाही.
भाजी तर ऑलमोस्ट रेडीच होती, पण नंतर लक्षात आलं की ही काही कढईमध्ये मावणार नाही, म्हणून पुन्हा मी ती कुकरमध्ये ट्रान्सफर केली आणि थोड्या वेळ शिजायला ठेवली.
कधी कधी असा विचार येतो की आंबा चवीला इतका छान असतो, तरीही दक्षूला आंबा किंवा आंब्यापासून बनवलेले कुठलेच पदार्थ का आवडत नाहीत. तो मँगो फ्लेवरचे आईस्क्रीमसुद्धा कधी खात नाही. पण मुलांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या मी त्यांना लाडीगोडी लावून किंवा नादी लावून खाऊ घालण्याचा प्रयत्न करतच असते, जेणेकरून त्यातले सगळे न्यूट्रिशन जे आहेत ते त्यांच्या बॉडीला व्यवस्थित मिळतील. आणि तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नोटीस केलेलीच असेल की जेव्हा पण किचनमध्ये यांच्या आवडीचं काही बनत असतं तेव्हा ही दोन माकडं माझ्या किचन कट्ट्यावर बसलेली असणार म्हणजे असणारच. आणि नुसती बसतच नाही तर त्यांची काही ना काही चुळबुळ चालू असते. त्यातल्या त्यात आज पावभाजी म्हणजे एकदम जीवाची, त्याच्यामुळे कधी बनते आणि कधी आम्हाला भेटते असं त्यांना झालं होतं. पण मी अशी त्यांना काही ना काही नादी लावण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून मी पण माझे कामं जे आहे ते व्यवस्थित करू शकेन, नाहीतर मग गडबडीत माझ्याकडून पण काही चुका होतात. तर चला भाजी जी आहे ती ऑलमोस्ट झालेली आहे, पण त्याआधी म्हटलं हा भांड्यांचा पसारा आवरून घेऊ, कारण भांडे पण बऱ्यापैकी पडलेले होते आणि असेच जर ठेवले तर जेवल्यानंतर खूप भांडे पडतात आणि जेवल्यानंतर भांडे घासायचा प्रचंड कंटाळा येतो. त्याच्यामुळे म्हटलं जेवढे पण भांडे आधी पडलेले आहेत ते घासून घेऊ. तर चला त्याच्यानंतर लगेचच पाव भाजायला मी घेतले होते, कारण मुलांना जेवायला द्यायचं होतं. आणि मी पाव भाजत होते तोपर्यंत तुम्ही बघतच असाल की त्यांची कशी लगबग चालू आहे. डीमार्टवरून मागच्या वेळी येताना हे ताटं जे आहे ते मी आणले होते आणि आज त्यांचा खऱ्या अर्थाने आज इथे उपयोग होणार आहे. भाजी मी थोडा वेळ त्यांच्यासाठी थंड व्हायला ठेवली, जेणेकरून त्यांना लगेच ती खाता येईल आणि पाव भाजायला सुरुवात केली. तुमच्या घरामध्ये माझ्या मुलांच्या वयाची किंवा त्यांच्यापेक्षा लहान जरी मुलं असतील तरी त्यांना भाज्यांमध्ये लिंबू पिळून नक्की देत जा, कारण लिंबू हे जे आहे ते एकदम great source of vitamin C आहे आणि त्याच्या थ्रू मुलांना व्हिटॅमिन सी जे आहे ते भरपूर प्रमाणात मिळत असतं.
असं काय नाही ना, गोल बनवले टॉफी दे ना मी तुला.
मला टॉफी कधी
हा सकाळी
कुठून आणशील?
दुकानातून.
पैसे आहेत का? कुठे?
इकडे.
हो, तुझ्या वॉलेटमध्ये. कुठे आहेत? पर्समध्ये. कोणती टॉफी देणार?
लिंबू करायची दे ना.
रेनबो कलरची नाही आवडत मला.
मला आवडते ना.
पण मला नाही ना आवडत, मला डेअरी मिल्क आवडते.
मग मी तुला दे दे करतो.
आणि का देणार तुम्ही टॉफी मला?
दे
का देणार पण?
तू गोड तू छान बनवणार ना. तू छान बनवणार ना.
काय येते?
पावभाजी
आवडते ना? खाऊन घ्या मग आता, आवाज करू नका.
आणि मला सकाळी पण बनव.
सकाळी पण देऊ?
हा पण सकाळी.
ओके.
सकाळी थोडंसं राहू द्या, सगळं थोडं राहू द्या.
हं.
बाय.
चला तर मग इथे मुलांचं जेवण जे आहे ते बऱ्यापैकी होत आलेलं आहे. सचिन आणि माझं जेवण बाकी होतं. त्यांनाही केव्हापासून जेवणासाठी मी आवाज देत होते, पण मग त्यांची मीटिंग चालू असल्यामुळे त्यांना यायला जमत नव्हतं. म्हणून म्हटलं तोपर्यंत इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत घालते, जेणेकरून उद्या जेवणामध्ये संध्याकाळी सांबार आणि इडली बनवता येईल. आणि सचिन आले की मग दोघंही सोबत जेवण करू, जेणेकरून पाव पण गरम गरम खाता येतील. म्हणून इडलीसाठी इथे डाळ आणि तांदूळ भिजत. जेवणासाठी रोज काय बनवायचा हा तर मोठा प्रश्नच असतो, पण रोज संध्याकाळी जेवणामध्ये मला चपाती नको वाटते. कधीतरी भाकर वगैरे असेल तर बरं वाटतं, पण रोज रोज चपाती खायला कंटाळा येतो. आणि मग कधी असं अदलून बदलून असेल तर जेवण बनवायला आणि जेवण करायला दोन्हींना पण कंटाळा येत नाही. म्हणून आज इडलीसाठी बॅटर भिजवत घालणार होते, कारण मग उद्या संध्याकाळी जेवणामध्ये इडली सांबार बनेल. आणि घालताना मी नेहमी जास्तच घालत असते भिजत, जेणेकरून एक वेळचं जेवण आणि एक वेळचा नाश्ता होईल आणि मध्येही मुलांना कधीतरी डोसा बनवून देता येतो. म्हणून घालताना नेहमी जास्त भिजत घालत असते डाळ तांदूळ. आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये भिजत घालताना पोहे घालत नसाल तर नक्की घालत जा, कारण त्याच्याने इडली चांगली मऊ लुसलुशीत होते, कारण बॅटर पण एकदम फ्लफी आणि चांगलं फर्मेंट होतं. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात हा दुसऱ्या दिवशीचा संध्याकाळचा आहे, कारण आदल्या दिवशी पावभाजी बनवली होती, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाचा जास्त काही ताण नव्हता. कारण मुलांना पावभाजी आवडत असल्यामुळे मी बनवताना नेहमी जास्त बनवते. फक्त सकाळी सचिन जिमवरून येताना फ्रेश पाव जे आहेत ते घेऊन आले होते, त्याच्यामुळे स्वयंपाकाचा काही ताण नव्हता. कालच्या दिवशी तब्येत तर बरं वाटत होती, पण मग आज थोडी सर्दी जाणवत होती, त्याच्यामुळे बॉडी पेन होत होतं. आणि म्हणून सकाळी जेवण वगैरे करून झाल्यानंतर पेनकिलर घेतली आणि एक झोप काढली, तेव्हा कुठे संध्याकाळी बरं वाटत होतं. त्याच्यामुळे दिवसभर काही शूट करणं झालंच नाही. म्हणून म्हटलं चला संध्याकाळी इथून व्हिडिओला सुरुवात जी आहे ती करून. कालच्या दिवशी संध्याकाळी इडलीसाठी जे डाळ तांदूळ भिजत घातले होते ते फक्त सकाळी व्यवस्थित वाटून फर्मेंट करण्यासाठी ठेवले होते. आणि स्वयंपाकाचा पण जास्त काही ताण नसल्यामुळे आणि तब्येत पण बरी नसल्यामुळे पूर्ण दिवस जो आहे तो आराम करण्यात आणि घरातली थोडीफार कामं आवरण्यातच गेला. आणि संध्याकाळी पीठ पण छान फर्मेंट झालं होतं, म्हणून म्हटलं चला ठरल्याप्रमाणे आपला इडली सांबारचा बेत जो आहे तो करून घेऊ.
सांबारसाठीची लागणारी बऱ्यापैकी तयारी जी आहे ती मी आधीच करून ठेवली होती, म्हणजे भाज्या वगैरे कट करून ठेवल्या होत्या. एकीकडे इडलीसाठी कुकर लावला आणि दुसरीकडे सांबार करायला घेतलं, जेणेकरून इडली होईपर्यंत सांबार पण बनवून तयार होईल. आणि मुलांना मी काय बनवते आज स्वयंपाकामध्ये हे माहीत नव्हतं, नाहीतर त्यांना जर कळालं असतं की मी इडली सांबार बनवते तर लगेच ते असं किचन ओट्यावर येऊन बसतात आणि मग लगेच त्यांची लोडबोड पण चालू होते. सांबार बनवून होत होतं तोपर्यंत म्हटलं उभं राहण्यापेक्षा आपण जी किचनची रॅक आहे डबे ठेवण्याची ती थोडीशी साफ करून घेऊ, कारण मग पाऊस जरी पडत असला तरी धूळ सगळीकडे सध्या अजूनही कायम आहे. आणि मग त्याच्यावर म्हटलं यावेळी पेपर टाकून बघू, कारण मग त्याच्यावर सारखी सारखी धूळ होते आणि सारखी सारखी ती रॅक जी आहे ती मला साफ करावी लागते. म्हणून म्हटलं पेपर टाकून तरी काही फरक पडतोय की काय बघूया, म्हणून यावेळी त्याच्यावर पेपर टाकले होते. आणि पेपर टाकता टाकता जो पुण्यनगरीचा पेपर होता त्याच्यामध्ये मला हे शब्दकोड्याचं पेज भेटलं आणि मला लहानपणाची आठवण झाली, कारण चौथी पाचवीला असल्यापासून हे शब्दकोडे जे आहेत ते आम्ही खूप सोडवायचो. अगदी दुकानात जाऊन जाऊन रद्दीमधून हे पेज जे आहेत ते घेऊन यायचो आणि सोडवत बसायचो. तेव्हा ही खूप शब्दकोडी सोडवलेली आहेत आणि चांगलं असतं कारण नवीन नवीन शब्द माहिती होतात. त्याच्यामुळे हे सापडल्यावर मला काही मोह आवरलं नाही आणि लगेचच मी शब्दकोडं जे आहे ते सोडवायला घेतलं. पण तोपर्यंत जेवणाची पण वेळ झाली होती आणि सगळं बऱ्यापैकी तयार झालेलं होतं. म्हणून म्हटलं चला आधी मुलांना जे आहे ते जेवायला देऊ आणि मग दुसरा कुकर आमच्यासाठी लावता येईल इडलीचा, त्याच्यानंतर आम्ही जेवण करू. त्याच्यामुळे थोड्या वेळापुरतं शब्दकोडं जे आहे ते मी ठेवून दिलं, पण म्हटलं याला आजच्या आजच कंप्लीट करायचं.
त्याच्यामुळे जेवण वगैरे करून झाल्यानंतर घरातली सगळी कामं पटापट आवरली, किचन पण क्लीन करून घेतलं, जेणेकरून निवांत बसून मला ते शब्दकोडं जे आहे ते कंप्लीट करता येईल.
चला तर मग पिल्लांचं जेवण वगैरे ते मस्त झालेलं आहे आणि सचिनची नेहमीप्रमाणे मीटिंग चालूच होती, म्हणून मी त्यांच्यासाठी जेवण करण्यासाठी थांबले होते. म्हटलं तोपर्यंत हे भांडे वगैरे आहे ते आवरून घेते आणि व्हिडिओचा पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.